आपल्यासोबत बोलण्यासाठी प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट Ujjwal Nikam सर आहेत. सर, उद्या शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल आहे, काय सांगाल सर?
निश्चितपणे नुसतंच महाराष्ट्राच्या बाबतीत नाही तर संपूर्ण देशाच्या बाबतीत हा निकाल एक माइलस्टोन ठरणार आहे. याला कारण असं आहे की एका राजकीय पक्षाची जेव्हा उभी फूट पडते आणि उभी फूट पडल्यानंतर त्या राजकीय पक्षातील दोघेही दावेदार गट दोघे दावेदार गट आमचाच पक्ष असा दावा करतात, त्यावेळेला खरा पक्ष कुठला आणि दहाव्या परिशिष्टानुसार अपात्रता आहे का, या दोन महत्वाच्या बाबी आहेत. जरी शिवसेना हा शिंदे गटांचा पक्ष आहे असं जरी निवडणूक आयोगाने स्पष्ट केलं असलं तरी सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाने पुन्हा हा प्रश्न विधिमंडळात पक्ष कोणाच्या बाजूने या संदर्भात निर्णय लावायला सांगितला. सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाने दोन महत्वाचे प्रश्न उपस्थित केले. एक म्हणजे ठाकरे गटाचे व्हीप ज्यांची निवड ही अवैध ठरवलेली आहे आणि शिंदे गटांचा व्हीप भरत गोगावले यांची अवैध ठरवली. आणि आमदारांच्या अपात्रतेच्या बाबतीमध्ये सर्वोच्च न्यायालयाने या बाबतीचा निर्णय घेण्याचा अधिकार विधानसभेच्या अध्यक्षांना दिला. विधानसभेच्या अध्यक्षांपुढे जी काही दीर्घकाळची सुनावणी झाली त्या तोंडी पुरावा, लेखी पुरावा दोन्ही गटाकडून देण्यात आले. मूलभूत मुद्दा असा आहे की आमदारांची अपात्रता ही ज्या नोटीसमुळे सुरू झाली, जी अपात्रते का कारणे दाखवायची नोटीस दिली होती, त्यातील मजकूर हा फार अत्यंत महत्वाचा आहे. कारण आमदारांची अपात्रता ही दहाव्या परिशिष्टानुसार विशिष्ट परिस्थितीत निर्माण होऊ शकते. तशी परिस्थिती या नोटीसमध्ये आहे का या बाबतीतचा निर्णय स्पीकर यांना घ्यावा लागेल. माझ्या मते जरी आज राजकीय वातावरण आपल्याला वाटत असलं अस्थिर आहे तरी ते उद्या तसं नसेल. याला कारण असं आहे की निवडणूक विधानसभेचे अध्यक्ष ह्या संपूर्ण प्रकारावर निर्णय देतील का प्राथमिक मुद्दा उपस्थित करून त्यावर निर्णय देतील यावर मी स्वतः साशंक आहे. आता निकाल काय लागेल याचं भविष्य आज सांगता येणं कठीण आहे. परंतु जी शिंदे गटांच्या सोळा आमदारांना जी नोटीस बजावण्यात आली होती त्या नोटीसीतील मजकूर हा सगळ्यात कळीचा मुद्दा ठरणार आहे आणि त्या कळीच्या मुद्द्याच्या आधारावरती स्पीकर निर्णय घेतील.
सर, मुख्यमंत्री यांचं जर सदस्यत्व रद्द झालं तर सरकार पडू शकतं?
नाही, मी जर तरच्या गोष्टीवरती बोलत नाही, कारण असं आहे की जर तर म्हणजे अप्रत्यक्षपणे निकाल काय लागेल याचं भाकीत करणं आहे आणि म्हणून उद्या तसा काय निकाल लागतो त्यानंतरच बोलता येईल की निकाल चुकीचा का बरोबर, निश्चित यावरती आपल्याला चर्चा करता येईल, कॉमेंट्स करता येतील, परंतु त्या अगोदर निकाल असा लागू शकतो किंवा असा लागणार आहे असं म्हणणं चुकीचं आहे.
सर, कोणाच्या विरोधात निकाल लागला तर पुढची काय स्टेप घेऊ शकतील ते समजा सर्वोच्च न्यायालय?
नाही, या बाबतीत निकाल समजा शिंदे गट किंवा ठाकरे गट यांच्या कोणाच्याही बाजूने ज्यांना समाधान या निकालामुळे असेल ते त्याविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात पुन्हा दाद मागू शकतात. कारण सर्वोच्च न्यायालयाने या बाबतीतील अधिकार हे जरी विधानसभेच्या अध्यक्षांनी दिले असले तरी शेवटचा स्ट्रोक हा सर्वोच्च न्यायालयाकडे चालतो.
सर, निकाल लागण्यात उशीर झाला आहे असं आरोप केले जात आहेत आणि उद्या राजकीय भूकंप पण होणार आहे असं देखील आता चर्चा सुरू झालेली आहे. नेमकं काय?
माझ्यामते काही राजकीय भूकंप होणार नाही. कारण ज्याच्या हाती सत्ता, ज्याच्या हाती तळी तोच आगीच असं आपण म्हणतो, आणि म्हणून ज्याच्या हाती सत्ता आहे ते सहजासहजी कधी सत्ता सोडत नाही, आणि त्याच्यामुळे कायद्याची काय पत्ते खेळले जातात हे बघूया आपण काय.
ज्याच्या हाती सत्ता आहे तेच नेमकं काय ठरवतील असं ॲडव्होकेट Ujjwal Nikam यांनी म्हटलेलं आहे. जयेश गावंडे, Sarkarnama, अकोला.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.